बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं लखपती दिदी पर्यंतचे चौदा कार्यक्रम दिले. पंधरा लाखापर्यंतचं बिनव्याजी कर्ज हे आमच्या तरुणांना आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. तुम्ही मला आमदार द्या, मी तुम्हाला मंत्री देतो. तुम्ही कमळाचं बटन दाबा, तुम्हाला मंत्री देतो. यावेळी राहुल दादांना मंत्री करायचं ठरवलंच आहे. पण असं नाही, माझी शर्त आहे. शर्त आहे का? शर्त, एक शर्त आहे, वीस हजारापेक्षा कमी जर मताधिक्य असलं तर राज्यमंत्री, वीस हजारापेक्षा जास्त मताधिक्य असलं तर कॅबिनेट मंत्री. मी मुंबईवरनं आलो, मुंबईला एक अरबी समुद्र पाहिला आणि इथे माणसांचा समुद्र मला पाहायला मिळतो. माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही, या निवडणुकीमध्ये राहुल दादा जुने सगळे रेकॉर्ड तोडणार आहे. खरं म्हणजे मी तुम्हाला एक सांगतो, राहुल दादा कूल, तसे त्यांच्या नावाप्रमाणेच कूल आहेत, शांत आहेत, पण काम करत असताना हे बा माझं भाषण शांतपणे ऐकलं तर करीन, माझ्या माणसं भाषणात डिस्टर्ब केलं की कट. पण काळजी करू नका, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी ठरवलंच आहे, यावेळी राहुल दादांना मंत्री करायचं ठरवलंच आहे. पण असं नाही, माझी शर्त आहे. शर्त आहे का? शर्त, एक शर्त आहे, वीस हजारापेक्षा कमी जर मताधिक्य असलं तर राज्यमंत्री, वीस हजारापेक्षा जास्त मताधिक्य असलं तर कॅबिनेट मंत्री. मग माझ्याकडे तक्रार करू नका. आता गेम तुमच्याकडे आहे. तुम्ही जर वीस हजाराच्या आत राहिलात तर लाल दिवा तर येईल, पण राज्यमंत्र्याचा येईल. वीस हजाराच्या वर गेलात तर मंत्र्याचा येणार आहे.
राहुल दादांनी सातत्याने या मतदारसंघामध्ये जे काम केलेलं आहे, मला हा एक असा आमदार दिसतो ट्वेंटी फोर बाय सेवन ज्याच्या डोक्यामध्ये जनता आहे, मतदारसंघ आहे. आणि विशेषतः आम्ही बारामतीचं नाव पूर्वी फार ऐकायचो लहान असताना. आम्हाला असं वाटायचं बारामती म्हटलं की सगळं सुजलाम सुफलामच आहे. नंतर मुख्यमंत्री झाल्यावर लक्षात आलं की इकडेही दुष्काळी भाग आहे, पाणी पोचलेलं नाहीये. पण तुम्हाला सांगतो, ज्या प्रकारे राहुल दादांनी पाण्यावर काम केलेलं आहे, मी तर असं म्हणेन या त्यांच्या कामाला मी सॅल्यूट करतो, सॅल्यूट. जलसंधारणाचा एक नवीन पॅटर्न त्यांनी तयार केला. तुम्हाला माहिती आहे की नाही, त्यांच्या पॅटर्नला पेटेंट मिळालाय, त्याला आता राहुल कुल पॅटर्न म्हणतात. असा पॅटर्न त्यांनी तयार केला. आणि त्याचसोबत माझ्या पाठीमागे लागून खडकवासला जो टनेल आहे, वर्षानुवर्ष बोललं जायचं टनेल होणार होणार होणार, कारण हा टनेल जर झाला तर दौंडला तीन टी एम सी पाणी जास्तीचं मिळतं. त्याचं बावीसशे कोटीचं टेंडर काढून काम हे राहुल दादा कुल यांनी सुरू करून घेतलं. बेबी कॅनॉलचं काम तर मी मुख्यमंत्री असतानाच त्यांनी सुरू करून घेतलं होतं. आता त्याला ॲडिशनल तीनशे कोटी रुपये घेतले आणि त्या माध्यमातनं मोठ्या प्रमाणात हे काम या ठिकाणी होत आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं काम जे त्यांनी हातामध्ये घेतलं आहे, जे खरं म्हणजे न होणारं काम त्यांनी शेवटच्या टप्प्यापर्यंत आणलंय, या क्षेत्राचा चेहरा बदलवेल असं मुळशीचं पाणी या भागामध्ये आणण्याचा. आपलं असं आहे, एखाद्याने जर जास्त ज्ञान सांगितलं तर त्याच्याच गळ्यात अटकवून टाका. असं मला एक दिवस येऊन भेटले, मला ते मुळशीचं पाणी असं येऊ शकते, तसं येऊ शकते, हे करू शकतो, टाट्याच्या धरणाचं ते येऊ शकते. मी केली कबड्डीन दिली त्यांनाच. एक अधिकारी देऊन टाकला मोठा आणि म्हटलं बघा करा अभ्यास. पठ्ठ्याने अभ्यास केला आणि या ठिकाणी अहवाल दिला आणि एक पॉझिटिव्ह अहवाल आता आलेला आहे. आता पुन्हा तुम्ही तिसऱ्यांदा आम्हाला सरकारमध्ये बसवलं की मग या अहवालाला देतो गती आणि तुमच्याकडे पोचवतो पाणी. पण हे सगळं या ठिकाणी राहुल दादांच्या माध्यमातून होत आहे. आज बघा, पुणे दौंड रस्त्यावर सहा पदरी सहा हजार कोटी रुपयाचा एलिव्हेटेड रोड तयार होतोय. आज आपण जर निघालो पुण्यातनं तर आपली हालत काय होते दौंडला यायची असेल तर, आणि जर संध्याकाळी ट्रॅफिकमध्ये फसलो तर कधी निघणार हे माहिती नाही. पण सातत्याने पाठपुरावा केला आणि त्यामुळे दळणवळणाची साधनं तर चांगली होणारच आहे. पण राहुल दादा, तुम्ही जी एम I D C इथे मागताय ती एम I D C तर मी देणारच आहे, पण पण त्या एम I D सीत येण्याकरता पुण्यातनं हा सहा पदरी रोड झाल्यामुळे आता इंडस्ट्री येईल. कारण अलीकडच्या काळामध्ये इंडस्ट्री आम्हाला म्हणायची, ओ पुणे जिल्ह्यामध्ये कुठेही जायचं तर आता रस्त्यावर इतकं कंजेशन आहे की आम्हाला पुण्यातनं पोचता पोचता नाकी नऊ येतात. पण मी गडकरी साहेबांचे आभार मानतो, पुण्याच्या चारी दिशेला जाणारे जे रस्ते आहेत याच्यावर चौपन्न हजार कोटी रुपये आमच्या गडकरी साहेबांनी दिले आणि आता इंडस्ट्री अत्यंत खुश आहेत. आणि आता ते पुन्हा म्हणतात, पुण्याच्या आजूबाजूला कुठेही एम I D C काढा, त्या ठिकाणी उद्योग आणण्याकरता आम्ही तयार आहोत. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात हे काम दादांच्या माध्यमातून होत आहे. खरं म्हणजे अमृतची योजना असेल, क्रीडा संकुल असेल, वेगवेगळ्या प्रकारे रेल्वेचे कार्यक्रम असतील, या सगळ्या गोष्टी दादांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केल्या. आणि आपला कारखाना भीमा पाटस खरं म्हणजे इतक्या अडचणीमध्ये तो होता, पण राहुल कुल यांनी कधीही आपला संयम ढळू दिला नाही. आणि मी निराणीजींचे मनापासून आभार मानेन, ते मदतीला धावले. आम्हाला हा कारखाना कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्यांच्या मालकीचाच ठेवायचा होता, त्याची मालकी बदलायची नव्हती, हा सहकारीच ठेवायचा होता. आणि म्हणून राहुल दादांनी जे प्रयत्न केले, मी तुम्हाला खरंच सांगतो, मागच्या वेळेस आलो होतो तर माझे केस जास्त दिसत होते, कमी झाले थोडे, हे यांच्यामुळेच. या कारखान्यापायी यांनी माझ्या केसांवर असा घाला टाकला. रोज कारखाना, सकाळी कारखाना, संध्याकाळी कारखाना, दुपारी कारखाना, खाताना कारखाना, झोपताना कारखाना. मी म्हटलं बाबा एकदाच करा. आणि मला अतिशय आनंद आहे ज्या पद्धतीनं पुढे चाललाय. मी आज भाकीत करतो, पुढच्या काळातला या भागातला सगळ्यात चांगला कारखाना हा असणार आहे.
जे करायचं ते उत्तम करायचं. आज आपलं जे सरकार आहे, तुम्ही बघा, मगाशी दादांनी सांगितलं, आपलं सरकार सातत्याने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं आहे. हा जो इन्कम टॅक्सचा मुद्दा आहे, आज आलेला मुद्दा नाही आहे. वीस बावीस वर्ष आमच्या कारखान्यांवर आणि पर्यायानं आमच्या शेतकऱ्यांवर इन्कम टॅक्सची तलवार त्या ठिकाणी लटकली होती. कमीत कमी सहा वेळा माननीय पवार साहेब स्वतः डेलिगेशन घेऊन त्या ठिकाणी प्रणव मुखर्जी आणि मनमोहन सिंग साहेबांकडे गेले, पण ही तलवार निघू शकली नाही. आमचे अमितभाई शहा सहकारिता मंत्री झाले, आम्ही एक डेलिगेशन घेऊन गेलो आणि त्या ठिकाणी अमितभाईंनी सांगितलं काळजी करू नका, मोदीजींना भेटले आणि एका झटक्यात दहा हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स शेतकऱ्यांचा माफ करून टाकला आणि नियमच तयार केला की कोणी जर शेतकऱ्यांना जास्त एफ आर पी दिली तर त्यांना इन्कम टॅक्स लागणार नाही. आज ऊसाचं राजकारण हे भाजपवाल्यांना काय समजतं असे जे म्हणत होते त्यांच्या नाकावर टिचून आज या Maharashtra तली कारखानदारी उभी आहे तर ती नरेंद्र मोदीजींच्या निर्णयांमुळे उभी आहे, हे सांगताना मला अभिमान वाटतो. आज शेतकऱ्यांना आपण किसान सन्मान निधी देतो. एक रुपयामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा आपण सुरू केला, शेतकऱ्यांनी एक रुपया भरला, आज शेतकऱ्यांना आठ हजार कोटी रुपये पीक विम्याचे आपण दिले. आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आपण दिलासा दिला आणि सांगितलं आता शेतकऱ्यांना कृषी पंपाचं बिल भरावं लागणार नाही, त्यांचं बिल शून्य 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 आपण केलं. आणि बंधू भगिनींनो, पुढचे पाच वर्ष तुम्हाला कृषी पंपाचं बिल माफ आहे, माफ. आता तुम्ही म्हणाल पाचच वर्ष का म्हणता, पाच वर्षांनी पुन्हा आम्हाला निवडून दिलं, त्याच्या पुढचे पाच वर्ष देऊ. आणि एवढंच नाही, आमच्या शेतकऱ्याला चोवीस तास वीज मिळाली पाहिजे आणि दिवसा बारा तास अखंडित वीज मिळाली पाहिजे, म्हणून मी वीज मंत्री म्हणून या Maharashtra मध्ये देशातली पहिली शेती वीज वितरण कंपनी काढली. या कंपनीच्या अंतर्गत चौदा हजार मेगावॅटचे सौर ऊर्जेचे प्रोजेक्ट सुरू केले, दोन हजार मेगावॅटचे पूर्ण केले. अठरा महिन्यामध्ये पूर्ण चौदा हजार मेगावॅटचे प्रोजेक्ट कंप्लीट होतील आणि त्यानंतर माझ्या Maharashtra तल्या शेतकऱ्याला दिवसा बारा तासाची अखंडित वीज ही तीनशे पासष्ट दिवस मिळेल.
दिवसा वीजही मिळेल, ती अखंडितही मिळेल आणि ती मोफतही मिळेल. आणि एवढंच नाही, आता आपण निर्णय घेतलाय, तुम्ही पुन्हा एकदा राहुल दादाला आमच्या सोबतीला पाठवलं आणि तिसऱ्यांदा आपलं सरकार आलं, आमच्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त आम्ही करणार आहोत. शेतकऱ्याचा सात बारा कोरा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, सामान्य माणसाचं सरकार आहे. आज आपल्याला कल्पना आहे, आपल्या देशाचे नेते माननीय नरेंद्र मोदीजींनी संदेश दिला, विकसित भारत घडवायचा असेल तर भारताची पन्नास टक्के लोकसंख्या म्हणजे आमच्या ज्या महिला आहेत, माता भगिनी आहेत, यांना जोपर्यंत सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा केंद्रबिंदू आपण करत नाही तोपर्यंत विकसित भारत घडू शकत नाही. मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं लखपती दीदी पर्यंतचे चौदा कार्यक्रम दिले. लखपती दीदी म्हणजे मोदीजींच्या योजनेतनं आपला व्यवसाय सुरू करून जी आमची भगिनी वर्षाला एक लाख रुपयापेक्षा जास्त पैसा कमावते तिला लखपती दीदी म्हणतात. आता Maharashtra मध्ये अकरा लाख लखपती दीदी तयार झाल्या, लवकरच पंचवीस लाख होतील. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पन्नास लाख लखपती दीदी करणार आहोत. आणि माझी राहुल दादा तुम्हाला आणि तुमच्याही पेक्षा कांचनताई तुम्हाला विनंती आहे की पुढच्या तीन वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये माझ्या किमान पंचवीस हजार बहिणी या लखपती दीदी झाल्या पाहिजे. हा कार्यक्रम तुम्ही हातामध्ये घ्या. आपण लेक लाडकी सारखी योजना आणली, घरामध्ये कन्यारत्न जन्माला आलं तर त्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे. मुलगी जन्माला आली की पाच हजार रुपये, ती पहिल्या वर्गात गेली की पाच हजार रुपये, ती सातव्या वर्गात गेली की सात हजार रुपये, ती अकराव्या वर्गात गेली की आठ हजार रुपये, ती अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये, असे एक लाख रुपये त्या घराला आपण देतो. मुलगी नाही लक्ष्मी घरी आली आहे असं तिचं स्वागत झालं पाहिजे. यासोबत मगाशी दादांनी सांगितलं शैक्षणिक संकुल करायचं आहे. दादा चिंता करू नका, तुम्ही फक्त या ठिकाणी संकल्प करा, शैक्षणिक संकुल करण्याकरता मी तुम्हाला मदत करेन. पण आज आपण पाहतो की राज्यामध्ये, देशामध्ये उच्च शिक्षण जर घ्यायचं असेल, डॉक्टर इंजिनियर व्हायचं असेल, खाजगी कॉलेजेसची फी सामान्य माणसाला परवडत नाही. शासनाच्या वतीनं पन्नास टक्के कन्सेशन आपण देतो तरी ती परवडत नाही. गरीब असेल, मध्यमवर्गीय असेल, घरी एक मुलगा असेल, एक मुलगी असेल, आई वडील मुलीला बोलवतात, म्हणतात दोघांपैकी एकाला शिकवण्याचे पैसे आम्ही देऊ शकतो, त्यामुळे तू बेटा घरी बैस, तुझं तर लग्नच करायचं आहे, तू आपलं बी ए बी कॉम करून टाक, तुझ्या भावाला शिकू दे. ती मुलगी कितीही हुशार असली पैशाअभावी शिकू शकत नाही. आम्ही निर्णय केला, मुलीच्या आई बापाजवळ शिकवायला पैसा नसेल तर मुलीचे मामा मंत्रालयामध्ये बसलेले आहेत, मुंबईच्या मंत्रालयातनं ते शिक्षणाचा खर्च करतील. आणि आम्ही निर्णय केला, मुलींच्या उच्च शिक्षणाची सगळी फी Maharashtra चं सरकार भरेल. दोन लाख, चार लाख, पाच लाख, सात लाख जी फी असेल ती शंभर टक्के फी आता आपलं राज्यातलं सरकार भरताय. यासोबत आपल्याला कल्पना आहे, दीड वर्षापूर्वी आम्ही निर्णय घेतला आणि ठरवलं आमच्या महिलांना एस टी मध्ये त्या ठिकाणी पन्नास टक्केच तिकीट लागेल. योजना जेव्हा सुरू केली, एस टीचे लोक आमच्याकडे धावत आले, म्हणाले साहेब ही योजना करू नका. म्हटलं का बरं? म्हणाले एस टी तोट्यात आहे, ती डबघाईला जाईल. मी म्हटलं योजना तर आम्ही करणार, गरज पडली तर तुम्हाला पैसे देऊ. दीड महिन्यापूर्वी ते पुन्हा आले, म्हटलं आता कशाला आले? म्हणे एक आमची मागणी आहे. म्हटलं काय मागणी आहे? साहेब काही झालं तरी ही योजना बंद करू नका. अरे म्हटलं अजब लोक आहे, आधी येता सुरू करू नका, आता येता बंद करू नका. म्हणाले साहेब ही योजना सुरू झाल्यापासनं इतक्या महिलांनी एस टी मध्ये प्रवास सुरू केला की तोट्यात असलेली आमची एस टी आता फायद्यामध्ये आलेली आहे आणि म्हणून ही योजना तुम्ही बंद करू नका. मग मी पण जरा माहिती काढली, चाललं काय आहे? माझ्या लक्षात आलं, अलीकडच्या काळामध्ये तालुक्याला जिल्ह्याला जायचं असेल, आमच्या लाडक्या बहिणी आमच्या दाजींना म्हणतात तुम्ही घरी बसा, मीच जाऊन येते. तुम्ही गेले की तिकिटी दुप्पट लागतं आणि तिथे गेल्यानंतर पान तंबाखू खर्रा ठर्रा काय काय करता, घरचे पैसे बर्बाद करता. मी गेली तर घरचे पैसेही वाचवते आणि काम करून सरळ परत येते. त्यामुळे आमच्या लाडक्या बहिणीच आज प्रवास करताय. आणि यासोबत अजून एक महत्त्वाचा निर्णय आपण केला, ला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आमच्या बहिणींना दीड हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये द्यायला आपण सुरुवात केली. जेव्हा योजना आणली त्यावेळी हे काँग्रेसचे लोक, तुतारीचे लोक, उबाठाचे लोक आमची गंमत करत होते, मजाक करत होते. अशी योजना होते का, असे पैसे जातात का, असं तर होणारच नाही, तुम्ही तर खोटंच बोलताय, हा तर जुमलाच आहे. त्यांच्या नाकावर टिचून अडीच कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे पैसे जमा करून टाकले. यांचे थोबडे एवढे एवढे झाले, एवढे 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 एवढे. पण लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सांगतो, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत तसे काही तुमचे सावत्र भाऊ देखील मार्केटमध्ये फिरताय. हे तुतारीवाले सावत्र भाऊ, हे उबाठावाले, हे पंजावाले सावत्र भाऊ, हे सावत्र भाऊ तुमच्या योजनेच्या विरुद्ध हायकोर्टमध्ये गेले आणि हायकोर्टात जाऊन सांगितलं. आणि कोण गेलं माहिती आहे? काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षांचे अधिकृत निवडणूक प्रमुख महाविकास आघाडीच्या वतीनं हायकोर्टमध्ये गेले आणि त्या ठिकाणी सांगितलं योजना बंद करा. म्हणाले ही जी लाडकी बहीण योजना आहे, लेक लाडकी योजना आहे, ही पिंक रिक्षा योजना आहे, ही फी सवलत योजना आहे, या सगळ्या योजना म्हणजे तिजोरीतल्या शासनाच्या तिजोरीतल्या पैशांचा चुराडा आहे आणि म्हणून या योजना बंद करा. पण काळजी करू नका, तुमचे सख्खे भाऊ त्या ठिकाणी होते, आम्ही कोर्टासमोर तुमची बाजू मांडली आणि कोर्टाने सांगितलं ही योजना सुरूच राहील, ती बंद होणार नाही. आणि आता बहिणींनो, पंधराशे रुपये नाही, नवीन सरकारमध्ये एकवीसशे रुपये बहिणींच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत. आज तुम्ही बघा, अंगणवाडी सेविका असो, आशाताई असो, ग्राम स्वरोजगार सेवक असो, आमचा कोतवाल असो, आमचा पोलीस पाटील असो, सगळ्यांच्या मानधनात आपण वाढ केली. आणि आता इथे बसलेले आमचे जे तरुण आहेत ते म्हणतायत सगळं बहिणींकडे, आम्ही काय तुमचं घोडं मारलं? अरे नाही रे बाबा, तुमच्याकरताही लाडका भाऊ योजना सुरू केली आणि तुम्हाला दहा हजारापर्यंत स्टायपंड, म्हणजे तुम्हाला जर कोणी नोकरी दिली तर एक वर्षापर्यंत दहा हजारापर्यंतचा तुमचा पगार हा आम्ही भरतोय. आम्ही सांगितलं आमच्या तरुणांना नोकऱ्या द्या, एक वर्ष पगार आमच्याकडनं घ्या, आमचा तरुण चांगला काम करेल, मग त्याला परमनंट करा. दहा लाख तरुणांना अशा प्रकारे अप्रेंटिस आपण देतो आहोत. आणि एवढंच नाही तर पुन्हा सरकार आल्यानंतर पंधरा लाखापर्यंतचं बिनव्याजी कर्ज हे आमच्या तरुणांना आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत, जेणेकरून ते आपला व्यवसाय करू शकतील.
आणि म्हणून बंधू भगिनींनो, सांगण्यासारखं खूप आहे, पण मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे, राहुल दादा कुल एक असं व्यक्तिमत्व आहे जो जनसामान्यांकरता जगतो, ज्याच्या मनामध्ये ट्वेंटी फोर बाय सेवन आपले लोक आहेत, आपली जनता आहे. आणि म्हणून त्या जनतेला देखील माझी विनंती आहे, आता तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. तुमचा आशीर्वाद, तुमचा पाठिंबा राहुल दादांच्या पाठीशी या ठिकाणी उभं करा. तुम्ही मला आमदार द्या, मी तुम्हाला मंत्री देतो. तुम्ही कमळाचं बटन दाबा, तुम्हाला मंत्री देतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
Chavan Hero Vida V one electric scooter आता चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध. डेबिट व क्रेडिट कार्डवर एकोणचाळीस हजार रुपयांपर्यंत डिस्काउंट. दोन पूर्णांक नव्याण्णव टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या बॅटरी, एकशे पासष्ट kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त अठरा पैसे पर किलोमीटर. पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर.